खडकपूर्णा धरणात संयुक्तिक कारवाई सुरूच, पुन्हा सत्तावीस लाखाचा ऐवज नष्ट. पोलीस प्रशासन, महसूल प्रशासनाकडून नियमितपणे खडकपूर्णा धरणात होत असलेल्या रेती चोरीवर आळा बसविण्यासाठी प्रशासन सज्ज असते. आज प्राप्त माहितीनुसार मेहुणा राजा शिवारात एक इंजिन बोट आणि रेती साठवणूकसाठी वापरण्यात येणारी फायबर बोट किंमत अंदाजे सत्तावीस लाख रुपये चा मुद्देमाल अवैध रेती चोरीच्या इराद्याने आली असता महसूल अधिकारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी, पोलीस निरीक्षक ब्रह्मगिरी, पोलीस उपनिरीक्षक हेमंत शिंदे, महसूल मंडळ अधिकारी विजय हिरवे, कॉन्स्टेबल विलास दराडे, महसूल अधिकारी शरद काकडे, खडकपूर्णाचे पुरुषोत्तम भागिले या संयुक्त पथकाने केलेल्या कारवाया नक्कीच रेती चोरावर काही प्रमाणात आळा नक्की घालतील. Prime Media twenty फोरसाठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.